नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचा तुमच्या भावाच्या लाडक्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे tigerlegendlive. आणि आज आहे दुसरी माळ, म्हणजे माझ्या वडिलांचं तिथीनुसार वर्षश्राद्ध आहे. तर आज ब्राह्मण वगैरे येणार आहे, पूजा होणार आहे आणि बघूया कसं होतं वर्षश्राद्ध आणि कसा जातो आजचा दिवस. तर तुम्ही आमच्यासोबतच असणार आहात, तर चला बघूया.
सिद्धि पूजनं करिष्ये तत्वा सर्वेभ्यो देवताभ्यो नमो नमः. प्रेतस्य कार्य सिद्धि पूजनं करिष्ये तत्वा सकल अलंकारार्थे नमस्कार करायचं, सांगायचं जे आम्ही कार्य करतोय ते सिद्धीला न्या. कार्य करताना काय चुकलं असेल तर क्षमा करा, काय पाप केलं तर पापाचं क्षालन करा. सर्वांना सुख शांती, तुमचा कृपा आशीर्वाद सदैव आमच्या कुटुंबावरती परिवारावरती राहू द्या. मनामध्ये वडिलांचं आपल्या पूर्वजांचं मनामध्ये स्मरण करायचं. सकल अलंकारार्थे प्रेतस्य कार्य सिद्धार्थं नमस्करोमि. कार्यसिद्धिमायां प्रसन्न कुरु दातारी निर्धान नाशमायांतु गत पापं गत दुःखं गत दारिद्र्यं पुण्यं भवतु, शांतिरस्तु, वृद्धिरस्तु, आयुरस्तु, आरोग्यरस्तु, सर्वांना सुख समृद्धिरस्तु.
कशाला घेतलं पाहिजे?
प्रेतस्य कार्य सिद्धार्थं पूजनं करिष्ये तत्वा नमस्कार करायचा. नमस्करोमि. पिंडदानं करिष्ये. पिताच विष्णुनामे परपिताच आजोबाचं नाव काय?
यादव आळशा जोशी.
यादव आणि आशा ना, पंजोबा आशा ना, यादव नामने परपिता, परपिता पिता आशा नामने पिंडदान करिष्ये.
पंजोबा आळशा.
हे बघ, पहिलं बोट आणि अंगठा घ्यायचा, अशी सवय लाव पिंडाला. गंधद्वारा आणि अलंकारार्थे तत्वा हरिद्रा कुंकुम गंधद्वारा आणि अलंकारार्थे हळद कुंकू लावायचं.
ते त्र्यंबकेश्वरला करतात ना,
सकल अलंकारार्थे तत्वा कार्यसिद्ध.
ते कुत्रे तयार करतात.
तुळस वा दुर्वा वा माका वा भृंगराजपत्राणि समर्पयामि.
तिकडं बसलो ना त्या बाजूला, तिथे त्या बाजूला.
तुलसीदलपत्राणि बिल्वदलपत्राणि समर्पयामि.
इकडं बसलो तर इकडं बसलो, समोर बसलो ना तर समोर.
दुर्वांकुराणि समर्पयामि. शुभ्रपुष्पांजलानि अक्षतम हरये नमः, हरये नमः, हरये नमः.
मी इथं टाकते.
पिंडदानं करिष्ये.
हा.
नमस्करोमि. सकल इथे इथे लांब सकल कामनार्थ सकल कार्य सिद्धार्थं प्रेतस्य कार्य सिद्धी.
बरणी काढून दे आता.
पिंडाला पाणी द्यायला.
बस तू.
गाईज, आजचा वर्ष श्राद्धाचा ब्लॉग तुम्ही सर्वांनी बघितलाच असेल. तर आज माझ्या वडिलांचं वर्ष श्राद्ध होतं तिथीनुसार. ते इथून पुढे प्रत्येक दुसऱ्या माळेला असणार आहे. म्हणजे दरवर्षी आम्ही सेलिब्रेट नाही करणार आहोत ते, फक्त ह्या वर्षी केलं आहे. इथून पुढे घरच्या घरी आम्ही करणार आहोत. तर तुम्ही सर्वांनी हा आजचा ब्लॉग बघितलाच असेल की ब्राह्मणांनी पूजा वगैरे केली, पिंडदान केलं आणि बऱ्याच साऱ्या गोष्टी केलं, फोटोपूजन केलं, ज्याला आपण प्रतिमा पूजन म्हणतो. तर आजचा ब्लॉग हा छोटा असणार आहे आणि छोटाच आहे, because जास्ती शूट केलं नाही. बरेच पाहुणे येऊन गेले आणि आता मी आलो आहे ऑफिसला माझ्या. तर आता मी ऑफिसला येऊन ब्लॉग एंड करतो आहे. तर मग कसा वाटला आजचा ब्लॉग? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. खाली लाल बटन जो दिसतंय सबस्क्राईबचं, तिथे तुम्ही सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉगला. Till then bye bye.